कोथिंबिरीपासून छान खमंग तोंडाला चव येईल असा पदार्थ आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर आज आपण करणार आहोत ही खुसखुशीत अशी कोथिंबीर मसाला वडी. नुसती खायला तुम्ही करू शकता किंवा ताटामध्ये तोंडी लावण म्हणूनही छान लागते. तर पहिल्यांदा आपण सारण तयार करून घेऊ. तर पहिल्यांदा आपण वडीमध्ये जे सारण भरणार आहोत ते तयार करून घेऊ. या ठिकाणी 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तीळ घेतलेले आहेत. कढईमध्ये तीळ काढून छान भाजून घ्यायचे. 3-4 मिनिटं छान असे गुलाबीसर होईपर्यंत तीळ भाजून घेतले. तीळ बाजूला काढून घेतले की याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस भाजायला काढला. साधारणपणे पाव कपपेक्षा थोडा जास्त असा खोबऱ्याचा किस घेतला आहे. खोबरंसुद्धा मंद आचेवर छान गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायचं. हे बघा, खूप जास्त लालसर करायचं नाही. अशा प्रकारे खोबरं भाजून ते बाजूला काढलं. आता कढईमध्ये घेतली आहे खसखस. 1 टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा खसखस आहे. खसखस लगेच भाजली जाते, तुम्ही कढईचा गॅस बंद करू शकता. एकदा दोनदा हलवून खसखस जी आहे ती बाजूला काढून घ्या. सगळं साहित्य जे आहे ते एका बाउलमध्येच काढलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, थोडंसं हिंग घातलं आहे, चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. त्यानंतर आवडीनुसार 1 चमचा लाल तिखट घातलं आहे. अर्धा टीस्पून म्हणजे छोटा अर्धा चमचा जिरेपूड घातली आहे. त्यानंतर 1 चमचा म्हणजे 1 टीस्पून धणेपूड घातली. 1 टेबलस्पून बारीक शेव जर का घरी उपलब्ध असेल तर याच्यामध्ये घालू शकता, जर का बारीक शेव नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर साधारणपणे अर्धा कप कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून याच्यामध्ये घालायची आहे. तसेच चिंचगुळाची चटणी 1 चमचा घातली, किंवा जर का चिंचगुळाची चटणी जी तयार मिळते ती वापरली आहे, ती जर का नसेल तर चिंच आणि गूळ भिजवून कोळून याच्यामध्ये वापरलं तरीसुद्धा चालेल. सगळं छान असं मिक्स करून घ्या. हे जे सारण आहे ते आपण या पॉकेट्समध्ये भरणार आहोत, तर लक्षात ठेवा सारणाची जी चव आहे ती छान चटपटीत आंबट तिखट अशी आली पाहिजे. या प्रमाणामध्ये सगळं साहित्य जे आहे ते वापरायचं आहे, त्याचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करायचं. आता आपण पारीसाठीचं पीठ जे आहे ते भिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी 1 कप बेसन पीठ घेतलं आहे. त्याचप्रमाणे 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ याच्यामध्ये घातलं. तसेच पाव चमचा ओवा हातानं चोळून याच्यामध्ये घातला. चवीनुसार मीठ घातलं, पाव चमचा हळद घातली आहे. तसेच थोडंसं हिंग याच्यामध्ये घातलं. 1 टेबलस्पून तेल घातलं आहे. आता हे सगळं साहित्य एकसारखं मिक्स करून घ्या. तसेच तेल जे आहे ते पिठाला चोळून लावून घ्या. त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ आपल्याला लाटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं खूप पातळसर करायचं नाही. बेसन पिठामध्ये पाणी खूप कमी लागतं, त्याच्यामुळं अगदी थोडं थोडं असं पाणी याच्यामध्ये घालत जा आणि लाटता येईल असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
हे बघा, हे असं व्यवस्थित पीठ भिजलंय आता. यानंतर पिठाचा पोळी एवढा गोळा घेतला आणि दोन्ही बाजूंना तांदळाची पिठी लावून याची अशी पातळसर पोळी लाटून घ्यायची. पोळी जी आहे ती खूप जाड ठेवायची नाही आहे आणि अगदी पातळही लाटायची गरज नाही. याप्रमाणे या बेसन पिठाची पोळी जी आहे ती लाटून घेतली. आता जे सारण आपण तयार केलं होतं ते सारण या पोळीवर असं पसरून लावून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या बाजूने हे जे सारण आहे ते व्यवस्थित एकसारखं पसरेल अशा पद्धतीनं या पोळीवर ठेवलं आहे. त्यानंतर पोळीचा जो एक भाग आहे तो असा घ्यायचा आणि याप्रमाणे याचा रोल आपल्याला करायचा आहे. पण रोल करताना सारण बाहेर पडू नये याकरता एकदा तुम्ही पोळी जर का ठेवली तर ती थोडीशी अशी दाबून घ्या, म्हणजे मग सारण जे आहे ते पोळीला व्यवस्थित एकसारखं चिकटतं. हे बघा, याप्रमाणे याचा दाबत दाबत असा रोल करून घेतला. आता शेवटचा जो भाग आहे त्याला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे मग रोल जो आहे तो व्यवस्थित सील होतो, नंतर तो सुटणार नाही. हे बघा, या पद्धतीनं याचा असा रोल करून घेतला. त्यानंतर चाकून याच्या अशा मोठ्या मोठ्या वड्या कापून घ्यायच्या. खूप छोटा आकार ठेवायचा नाहीये. हे बघा, यातलं जे सारण आहे ते आता बाहेर पडू नये याकरता याच्या जे दोन्ही बाजू आहेत ते अशा दाबून घ्यायच्या. हे बघा, थोडासा पाण्याचा हात लावून या ज्या बाजू आहेत त्या अशा सील करून घेतल्या, म्हणजे मग सारण बाहेर पडत नाही. याप्रमाणे सगळ्या पिठाच्या 3 ते 4 पोळ्या होतात, त्या लाटून कट करून आणि दाबून घेतल्या. आता चाळणीला तेल लावून त्याच्यामध्ये या ज्या वड्या आहेत त्या ठेवून द्यायच्या. पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळणी ठेवली. झाकण ठेवून अगदी 10 मिनिटे या ज्या वड्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या. वाफवून घेतल्यामुळे काय होतं की मधले जे लेयर्स आहेत ते कच्चे राहत नाहीत. हे बघा, याप्रमाणे आपली कोथिंबीर मसाला वडी जी आहे ती तयार झाली आहे. आता या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा या तळून घेऊ शकता. तेल जे आहे ते मध्यम आचेवर चांगलं तापवून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये या वड्या सोडल्या. मध्यम ते मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत या ज्या वड्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर का वड्या डीप फ्राय करून नको असतील तर शॅलो फ्राय करू शकता किंवा नुसत्या वाफवलेल्या वड्याही छान लागतात. वाफवून घेतल्यामुळं मधले लेयर्स अजिबात कच्चे राहत नाहीत. कडेची बाजू जी आहे ती व्यवस्थित सील केल्यामुळं सारण जे ते तेलामध्ये उतरत नाही किंवा तेलामध्ये सुटत नाही. याप्रमाणे वड्या ज्या आहेत त्या छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या. हे बघा, छान अशा खमंग वड्या होतात. पुडाच्या वडीशी मिळता जुळता असाच प्रकार आहे. नुसत्याही खाऊ शकता किंवा तोंडी लावण म्हणूनही छान लागतं.
याच्यामधलं सारण म्हणजे तीळ, खोबरं, कोथिंबीर यांच्यामुळं वडीला खूप छान अशी चव येते. चिंचेमुळे छान चटपटीत लागतं. हे बघा, मस्त अशी मसाला भरून केलेली वडी तुम्ही जरूर करून बघा. याच्यामध्ये अगदी कांदा लसूणही नाहीये, त्याच्यामुळे सणाच्या वेळेस किंवा श्रावणात तुम्ही ही वडी करू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.